बेरजेचं राजकारण, सैनिक समाज पार्टीकडून बेज बेरजेचं राजकारण केलं जाणार आहे. जसं म्हटलं जातं की महाराष्ट्र गुंडगिरीने, राजकीय गुंडांनी फार नासवलं आहे, थेट बिहारच्या पुढे घेऊन चालले आहेत. असं म्हणून थांबणार नाही. सैनिक समाज पार्टीने हे एक आव्हान केलं आहे की महाराष्ट्राला बिहारच्या पुढे जाऊ द्यायचं नाहीच नाही. त्याची सुरुवात अहिल्यानगर मनपा निवडणुकीपासून करण्यात आलेली आहे. कारण बिहा मा मुंबईमध्ये असं काय ऐकिवात येतं की त्या ठिकाणी असलेले अनेक अनेक नगरसेवक हे गुंड प्रवृत्तीचे आहेत. इतर जिल्ह्यात पण आहेत, परंतु प्रमाण जास्त आहे मुंबईमध्ये. मग त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जे जे अल्प असतील, गुंड प्रवृत्तीचे नगरसेवक असतील, अशा नगरसेवकांना जर पुन्हा निवडून दिलं नाही तर अहिल्यानगरची मुंबई मनपा होऊ नये ही काळजी घेतली जाणार आहे. तसं संपूर्ण महाराष्ट्रातील मनपामध्ये करायचंच आहे, परंतु सुरुवात अहिल्यानगरमधून करायची आहे. कारण बेरजेचं राजकारण जे आम्ही म्हणतो, आम्ही महा अहिल्यानगरमध्ये जेवढे कोणी पार्ट्या असतील, त्यांचे नेते असतील, त्यांना पण आम्ही आव्हान केलं आहे की आपण एकत्र येऊया आणि लढा देऊया. गुंड प्रवृत्तीच्या नगरसेवक पदासाठी उभ्या राहणाऱ्या इच्छिणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्याला तिकीट द्यायचं नाही, कोणत्याही पक्षाचा असू द्या. त्यांनी सैनिक समाज पार्टीचं हे आव्हान स्वीकारण्याचं आम्ही आव्हान केलं आहे. कारण तुमचा उमेदवार जरी पैशावाला असेल आणि गुंड प्रवृत्तीचा असेल तर त्याला सैनिक समाज पार्टी विरोध करणार आहे. आणि तुमचा जर उमेदवार सज्जन असेल तर सैनिक समाज पार्टी त्याला सुद्धा पाठिंबा देणार आहे. का म्हणून ह्याला बेरजेचं राजकारण म्हणतो. मग आम्ही अनेक वेळा आव्हान केलेलं आहे, अहिल्यानगरमध्ये ज्या पार्ट्या पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना व्यक्तिगत आव्हान केलं आहे, तुमच्या पक्षाचा अजेंडा चालू नका आणि कोणाला तिकीट देऊ नका. ज्या गुंडांना तिकीट तुम्ही देणार आहात त्याला सैनिक समाज पार्टी ठाम विरोध करणार आहे आणि तुमच्या सज्जन उमेदवाराला सपोर्ट करणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने असं बेरजेचं राजकारण सुरू केलं आहे. आम्ही कोणाच्याही विरोधातले माणसं नाही, आम्ही सैनिक आहोत, सैनिकांची विचारधारा आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय अण्णा हजारेसारखे माजी सैनिक एक जाग जगप्रसिद्ध समाजसेवक होऊन गेले आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्हा तर माननीय अण्णा हजारेंच्या विचारधारेचा असायलाच पाहिजे. This is compulsory. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना त्यांचं आचरण केलंच पाहिजे आणि तेच राजकारणात आणायचं आहे, तेच अहिल्यानगर मनपामध्ये आणायचं आहे. त्यामुळे याला आम्ही बेरजेचं राजकारण म्हणतो. आणि मा अहिल्यानगर शहरातील संपूर्ण मतदार हे या बेरजेच्या राजकारणाला मान्यता देत आहेत, कारण प्रत्येक जणाला माहीत आहे आपल्या वार्डमध्ये माजी नगरसेवक कोण होता आणि तो कसा होता, पुन्हा तो निवडून देण्याच्या लायकीचा आहे किंवा नाही, त्याला कोणी तिकीट देऊ अगर ना देऊ, त्याला मात्र नगरसेवक होऊ द्यायचं नाही, एवढं मात्र प्रत्येक नागरिकाने मतदाराने ठरवलेलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी सर्वांना आव्हान करते की सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर उभ्या उभा असलेल्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देण्यासाठी तुमची मदत हवी आहे आणि तुम्ही करणार आहात याची आम्हाला खात्री आहे, कारण ह्या समाजाच्या हिताचा प्रश्न आहे. आणि आजच्याच लेखा आजच्याच पेपरमध्ये आलं होतं की मनपा अधिकारी यांनी ठेकेदाराची वकिली करू नये. याचा अर्थ असा आहे की आपल्याला मनपा आणि ठेकेदार यांची जे मिलीभगत होऊन आम समाजातील नागरिकावर अन्याय होत आहे, आम समाजातल्या नागरिकांच्या पैशाची लूट होत आहे, ही थांबवायचं काम आहे. कारण आपलं अहमदनगर अहिल्यानगर शहर हे छोटंसं खेडं समजलं जातं आणि आपण याच्यातून दुरुस्ती नक्की करू शकतो. म्हणून या बेरजेच्या राजकारणाला अहिल्यानगर शहरवासियांनी पाठिंबा देण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे सर्व जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.